स्वराज्याची राजधानी रायगडावर नेमकं चाललंय तरी काय? रायगडावर विना परवानगी हॉटेल, कॅफे, रेस्टॉरंट आणि कॉन्क्रीटची मोठमोठी स्ट्रक्चर्स दिसून येत आहेत. हो, एका रोपवे कंपनीने हे सगळं तिथे उभं केल्याचं दृश्य समोर आलंय. हे फोटो बाहेर येताच एक संताप उसळला. संभाजीराजे छत्रपतींनी स्वतः हे फोटो पोस्ट करत थेट प्रश्न विचारलेत. हे धाडस आलं तरी कुठून, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. तर रायगडावर संवर्धनासाठी एखादी छोटी गोष्ट करायला देखील पुरातत्व विभागाचे नियम, परवानग्या, बैठका, कागदोपत्री प्रक्रिया करावी लागते आणि तरीही परवानगी नाकारली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूळ राजवाड्याला छत बसवण्याचा प्रस्ताव संभाजीराजे छत्रपती हे मागील 5 ते 7 वर्षांपासून दिल्लीत त्याचा पाठपुरावा करतायत. वास्तुशास्त्रीय पुरावे असले तरी ही परवानगी मिळत नाही, असं त्यांनी पोस्टमध्ये लिहिलंय. पण याच गडावर खासगी कंपनीला महागडं हॉटेल, आलिशान रूम.